इंद्रायणीचं पसायदान. सतरा जुलै मोडीतला मोड. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक सीता मुसळे. माणूस बोलायला लागतो आणि बोली बोलकी होत राहते. अबोलापासून बोलापर्यंत, बोल घेण्यापासून बोल लावण्यापर्यंत बोलीचे कितीतरी बोल असतात. माणूस सर्वांगानं बोलत असतो. बोलीचं ध्वनिरूप तेवढं तोंडातून व्यक्त होत असतं. म्हणूनच बोलण्याला तोंड वाजवणं देखील म्हणतात. वाजवणं हे संगीताचं बोलकं नाव आहे. संगीतात गीत असतं. संगीत हा गीतसंघ असतो. संगीतातलं गीत वेगळं करता येत नसतं. बोलण्यातल्या भावना, विचार हे गीत असतं, तर ह्या गीतानुरूप येणारा शब्दांचा सूर, ताल, लय हे संगीत असतं. बोलण्यातल्या लयीत लाटा असतात. लाटामध्ये अनुतरंग, अवतरंग असतात. म्हणून बोलीला तरंगलांबी असते. बोलीची तरंगलांबी जेव्हा एखाद्या पृष्ठावर सार्वत्रिक चिन्हांकनातून स्थिर स्थित व्हायला लागते, तेव्हा बोली लिपीचं रूप घ्यायला लागते. विशिष्ट विकासानंतर लिपी एका शाश्वतावर स्थिरावते. लिपी हा बोलीचा अक्षर सुगंध असतो. लिपीचं अक्षरत्व बोलीला अक्षयत्व देतं. लिपी न लाभलेली बोली हरवते. बोली हरवू नये म्हणून ती लिहिली गेली पाहिजे, वाचली गेली पाहिजे. वाचणं हे वाचेचं वळण होय. वाचण्यासाठी लिपीचा परिचय हवा. मराठीच्या देवनागरी लिपीचा परिचय देवनागरी साक्षरांना आहे, पण बहुतांश देवनागरी साक्षर मराठी मोडी लिपीच्या बाबतीत निरक्षर आहेत. मोडीत निघालेली मोडी लिपी अशी मोडीची खोडी काढण्याची सवय अनेकांना जडलेली आहे. मोडीची ही खोडी काढताना मोडीत मोड असतो, मोडात उद्याचा खोड असतं हे विसरलं जातं. मोडीतला मोड जपायला हवा. मोडीसुद्धा जगली पाहिजे, तगली पाहिजे. मराठीला दुसरीसुद्धा लिपी आहे, हे मराठीचं वैभव आहे. हे वैभव जपण्यासाठी मोडी लिपीच्या लेखनमुद्रात घातलेला मोडा दूर करायला हवा. सतरा जुलै अठराशे दोनला मोडी लिपीतून प्रथम मुद्रण झालं. त्या काळी सोपी झालेली गोष्ट आज अवघड वाटण्याचं कारण नाही.